यवतमाळ जिल्हा परिषद कार्यालयासमोर प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं साखळी उपोषण सुरू करण्यात आलं आहे. मुख्याध्यापक पदोन्नती त्वरित करावी अशी मुख्य मागणी शिक्षक समितीनं मांडली आहे. या उपोषणाला जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांसह विविध शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला आहे.
यवतमाळ शाखेच्या maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं गुरुवारपासून जिल्हा परिषद प्रशासकीय इमारतीसमोर मुख्याध्यापकांची पदोन्नती त्वरित करावी या एकमेव मागणीसाठी साखळी उपोषणाला सुरुवात झाली. 30 सप्टेंबरपूर्वी जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षकांची पदोन्नती मुख्याध्यापक म्हणून करावी ही मागणी प्राथमिक शिक्षक समितीनं रेटून धरली होती. परंतु प्रशासन 30 सप्टेंबरपूर्वी ही मागणी पूर्ण करू शकलं नाही. त्यामुळे साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मुख्याध्यापकांची रिक्त पदं त्वरित भरण्यात यावी, जिल्ह्यातील शिक्षकांना दिलासा द्यावा अशा मागण्या केल्या. यावेळी नाना नाकाडे, संदीप मोहाडे, सुनीता गुघाने, महेंद्र वेरुळकरसह जिल्ह्यातील शिक्षक उपस्थित होते.
मी पुंडलिक रेकलवार, अध्यक्ष, maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समिती, यवतमाळ. महत्त्वाचा आमचा आजचं जे आम्ही साखळी उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे, यामागे गेल्या कित्येक दिवसापासून मुख्याध्यापकांची पदोन्नती झालेली नाही. मुख्याध्यापकाची पदोन्नती करा हा एक महत्त्वाचा विषय आम्ही या ठिकाणी घेऊन आलेला आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मी त्यांचं अभिनंदन करेल की त्यांनी नुकतंच केंद्रप्रमुखाची पदोन्नती केलेली आहे. तोच एक धागा घेऊन आम्ही जिल्हा परिषदेला विनंती केली की आपण मुख्याध्यापकाची पदोन्नतीसुद्धा त्वरित करावी, कारण साधारणतः सर्व जे पदोन्नतीच्या संदर्भामधले सर्व कामे आहेत ती उरकलेली आहेत. 12/8/2025ला त्यांनी एक पत्र काढून 1 ते 186पर्यंतच्या लोकांना माहिती मागवलेली होती. त्यानंतर 3/9ला अंतिम यादी प्रकाशित केली.